बातमी यानंतरची नवी मुंबईमधून. नवी मुंबईतील Vashi toll नाक्यावरती वाहतूक कोंडी झालेली आहे. मोठ्या संख्येनं वाहन मुंबईच्या दिशेने येत आहेत आणि त्यामुळं वाहतूक कोंडी ह्या ठिकाणी पाहायला मिळते. नवी मुंबईतील Vashi toll नाक्यावरती मोठी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. मोठ्या संख्येनं वाहनं ही मुंबईच्या दिशेने येऊ लागलेली आहेत, त्यामुळे Vashi toll नाक्यावरती सध्या वाहतूक कोंडी पाहायला मिळते. तर आज महायुतीचा शपथविधी सोहळा आहे आणि त्याचबरोबर कार्यकर्ते पदाधिकारी हे मुंबईच्या दिशेनं येण्यास रवाना झालेले आहेत. त्यामुळं मुंबईला येणाऱ्या वाहनांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. Vashi toll नाक्यावरती सध्या वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. महायुतीचा शपथविधी सोहळा आहे आणि त्यामुळं वाहनांची संख्या ही वाढलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. कविता, आज मोठ्या संख्येनं महायुतीच्या शपथविधी सोहळ्यासाठी कार्यकर्ते पदाधिकारी हे मुंबईच्या दिशेने येत आहेत आणि त्यामुळं नवी मुंबईच्या Vashi toll नाक्यावरती वाहतूक कोंडी पाहायला मिळते. काय अपडेट आहेत?
नक्कीच तेजस, वाशी टोलनाका म्हणजे मुंबईची वेस आहे की नवी मुंबईतून जी मुंबईला जोडते, या टोलनाक्यावरती जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आज महायुती सरकारचा शपथविधी समारोह जो आहे तो आझाद मैदान येथे संपन्न होणार आहे आणि त्यासाठी पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते मुंबईच्या दिशेने येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे वाशी टोलनाक्यावर वाहनांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते आणि त्याचमुळे ही वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली आहे आणि याचा नाहक त्रास जो आहे सामान्य नागरिकांना होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर वाशी वाहतूक पोलीस जे आहेत ही ट्रॅफिक सोडवण्यासाठी प्रयत्न करताना देखील आपल्याला पाहायला मिळतात. तेजस.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.